नमस्ते. एक चारोळीने आज सुरुवात करूया व्हिडिओची. माझीच आहे चारोळी. या जगात जगताना, जगत एकटे असताना सवय तुझी झाली, आता जगूनही मरताना तू इथे नसताना आठवण तुझीच आली. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात, सबस्क्रिप्शन खूप अपेक्षेपेक्षा छान चाललेलं आहे, लाईक तर करतच आहात. तुम्हाला म्हणजे मला बरेच जण म्हणाले की चालत चालत व्हिडिओ बनवू नको. एक्झॅक्ट रिझन बिहाइंड that की मला खरंच वेळ नसतो. आज मी कात्रज लेकला आली आहे इथं खास व्हिडिओ बनवण्यासाठी, पण खरं सांगू का, घरून इथं येईपर्यंत सगळा स्टॅमिना संपला. <laughs> लांब पडतं आहे मला ते, आणि ठीक आहे, पण मला एन्जॉय वाटते शांतपणे. इथे बघा कात्रज लेकचा पीस सगळा, तर छान वाटते खरं इथं आली आहे. आता कोणत्या विषयावर बोलू असं हे करेपर्यंत, तर आज इथं पक्षी बरेच दिसतात, पक्षी आहेत, बदक आहेत असं. तर मी कसा विचार केला की म्हणजे माझ्या मनात असं आलं की खरं अख्ख्या जगात म्हणजे जेवढ्या 84 लक्ष किती ज्या काय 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 असेल तेवढ्या एक आपण म्हणतो प्रकारचे जीव आहेत, तर त्याच्यामध्ये फक्त माणूस हा एकमेव प्राणी आहे की त्याला पैसे लागतात जगायला. म्हणजे बाकीच्या कुठल्याच प्राण्यांना, कुठल्याच जीवाला पैसे कमवायला जाताना गेलेलं पाहत नाही आपण. म्हणजे माणसाला काय नक्की हवं काय असतं? आपण म्हणजे समाधानात जगलो तर का निसर्ग नियमात जगलो तर पैशाची गरज लागणार नाही. मला प्रश्न पडला चांगलाच मोठा की आता समजा जी मुख्य प्राणी आहेत ते निश्चिंत असतात, म्हणजे पक्ष्यांचं घरटं मोडलं तरी तक्रार करायला कुठं जात नाहीत की त्या तिथं पोलीस स्टेशन नाही आहेत, ती संस्थाच नाही आहे, संकल्पनाच नाही आहे, नवे नवे ती मुखच नाही आहे. म्हणजे त्यांना बोलण्याची सुद्धा म्हणजे तरी त्यांचं जगणं चालू आहे ना. म्हणजे माणसाला बोलण्याची संधी दिली आहे, पाठीचा कणा ताट दिला आहे, काहीतरी रिझन असावं की हा जीव वेगळा आहे. मग हा जीव वेगळा काय, काहीतरी कारण असेल. मग जगण्यासाठी आपल्यालाच पैसे का लागतात? तर हा विषय खरं विचार करण्यासारखा आहे. म्हणजे काय कारण असेल की आपणच बोलू शकतो? सगळ्या प्राण्यामध्ये कुठला प्राणी बोलू शकतो का? फक्त माणूस बोलू शकतो. काय कारण असेल?